श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करण्याचं काम हे गुरु करत असतात आणि गुरूंची पूजा करण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी हा गुरुपौर्णिमा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतले जातात. तर गुरु देखील आपल्या भक्तांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद देतात, त्यांच्या सुखी जीवनासाठी आशीर्वाद देत असतात. तर असा हा गुरुपौर्णिमेचा सण उद्या आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी म्हटली की काही ना काही उपाय, सेवा, तोटके आलेच. पौर्णिमा तिथी ही उपाय, सेवा, तोटके करण्यासाठी अत्यंत प्रभावी तिथी मानली जाते आणि म्हणूनच आपण दर पौर्णिमेला काही ना काही उपाय, सेवा, तोटके करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला घरी एक पान घेऊन यायचं आहे एका झाडाचं आणि त्याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे कोणत्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे आणि कशा प्रकारे उपाय करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे, आपल्याला घरी एक पान घेऊन यायचं आहे. तर हे पान तुम्ही दिवसभरात कधीही आणलं तरी देखील चालेल, शक्यतो सकाळी घेऊन या, पण सकाळी जरी तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसभरात आणू शकता. आता दिवसभरात जरी पान आणत असाल तरी देखील बारा ते साडेबारा या दरम्यान आपण चुकूनही हे पान घरी आणायचं नाही आणि संध्याकाळी पाचपर्यंतच आपल्याला हा उपाय कधीही करायचा आहे. पाच नंतर जरी तुम्हाला करायचा असेल तरी देखील तिन्ही सांजेपर्यंत करू शकता, परंतु पान हे आपल्याला पाच वाजायच्या अगोदरच तोडायचं आहे. आता या गुरुपौर्णिमेला आपल्याला सकाळी लवकर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्या घराची साफसफाई करायची आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असून माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. शक्यतो या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुम्ही जर या दिवशी पिवळ्या रंगाची जर वस्त्र परिधान करत असाल तरी तुमच्यावर भगवान श्री हरी विष्णूंची कृपा राहणार आहे आणि भगवान श्री हरी विष्णू आपल्यावर जर प्रसन्न होत असतील तर माता लक्ष्मीचा देखील आपल्यावर सदैव कृपाआशीर्वाद राहतो आणि म्हणूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे जे झाडाचं पान आहे तर ते तोडण्यासाठी जायचं आहे. आता हे जे झाड आहे तर ते आहे उंबराचे झाड आहे आणि या उंबराच्या झाडाचे पान आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायचं आहे.
या उंबराच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर औदुंबर वृक्ष हे शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो. शुक्र ग्रह हे सुख, संपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक आहे आणि ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात कधीही धन, ऐश्वर्य आणि संपत्ती यांची कधीही कमतरता भासत नाही. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो कसा प्रकारे उपाय करायचा आहे तर तो पाहूया. तर आता आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचे पान आणायला जाण्यापूर्वी आपल्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता हे पूजेचं साहित्य घेत असताना यामध्ये देखील आपल्याला पिवळ्या रंगाचा वापर जास्त करायचा आहे. म्हणजेच पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत, हळकुंड घ्यायचं आहे, पिवळ्या रंगाच्या अक्षदा घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई देखील घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे किंवा कोणत्याही भांड्यात तुम्ही पाणी घेऊ शकता. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर दोन तुळशीची पानं देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहेत. आणि हे सर्व घेऊन आपल्याला या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला या उंबराच्या झाडाला हे जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते पाणी अर्पण करायचं आहे. आता हे पाणी घालत असताना हे सं सर्व पाणी आपल्याला या झाडाला घालायचं नाही, तर अगदी थोडंसं पाणी आपल्याला यातील ठेवायचं आहे. त्यानंतर विधिवत आपल्याला या पिंप उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या उंबराच्या झाडाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या उंबराच्या झाडाचं एक पान तोडून घ्यायचं आहे आणि त्याबरोबरच या झाडाची एक छोटीशी काडी देखील तोडून घ्यायची आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने तुम्हाला हे जे पान आहे तर ते धुवून घ्यायचं आहे. ही काडी देखील धुवून घ्यायची आहे. आता हे पान घेत असताना कुठेही फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं नसावं असं पान घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोड्या मोठ्या आकाराचं बघून आपल्याला हे पान घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसताना एक ताट घेऊन बसायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला हे उंबराच्या झाडाचं पान ठेवायचं आहे. या पानाचा देठ हा देव देवघरासमोर असावा, म्हणजे देवाकडे असावा, अशा प्रकारे तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये गाईचं कच्चं दूध तुम्हाला घा घालायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद तुम्हाला ही ओली करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जी उंबराच्या झाडाची जी काडी आणलेली आहे तर त्या काडीनं तुमची जी काही इच्छा असेल किंवा समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला या उंबराच्या पानावरती लिहायची आहे. आता ही लिहित असताना कशा कशा प्रकारे लिहायचे आहे तर ही लिहित असताना उम पानाच्या पुढच्या बाजूला आपल्याला लिहायचे आहे. आणि लिहित असताना जर तुम्हाला संतान प्राप्ती पाहिजे असेल तर संतान प्राप्ती लिहायची आहे. तसेच जर तुमच्यावर कर्ज जर असेल तर कर्जमुक्ती लिहायची आहे किंवा तुमच्याकडे दारिद्र्य असेल म्हणजे पैसा टिकत नसेल, कितीही मेहनत केली, कष्ट केली तरी देखील तर तुम्हाला दारिद्र्य लिहायचं आहे किंवा संपत्ती प्राप्ती लिहायची आहे, असं जे काही आहे तर अगदी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला लिहायचं आहे. किंवा मुलांच्या बाबतीत काही समस्या असतील तर ते देखील तुम्हाला अगदी थोडक्यात लिहायचं आहे. विवाहासंबंधित असेल किंवा तर विवाह लिहायचा आहे, जे काही असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी अगदी थोडक्या थोडक्यामध्ये लिहून टाकायचं आहे. म्हणजेच एक ते दोन शब्दामध्येच आपल्याला हे लिहायचं आहे. जास्तीत जास्त तुम्हाला लिहायचं असेल तरी देखील लिहू शकता, परंतु या ज्या पानावरती जितके होईल तितके आपल्याला लिहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर गुरु केले असतील तर त्या गुरूंचा मंत्र जप करायचा आहे किंवा साधना करायची आहे. जर तुम्ही गुरु जर केले नसतील तर तुम्ही दत्तगुरूंचा देखील जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा देखील जप करू शकता, मंत्र म्हणू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला त्यांचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते अभिमंत्रित करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पुन्हा एकदा मनातल्या मनात तुम्हाला या तुमच्या गुरूंना, दत्तगुरूंना, श्री स्वामी समर्थ महाराजांना, माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचा नवीन कपडा घ्यायचा आहे, वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. आता हे जे कपडा आहे तर तो कपडा तुम्हाला ज्या ठिकाणी माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केलेली आहे तर त्यांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती फोटो असेल तर त्यांच्या बाजूला किंवा दत्तगुरूंच्या बाजूला तुम्हाला डाव्या बाजूला हे कपडा ठेवायचा आहे, त्यावर हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर धूपदीप दाखवून या पानाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर एक तासभर तुम्हाला हे पान याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर तासाभर आणि अर्ध्या तासाने तुम्हाला हे पान घ्यायचं आहे. हे जे पिवळ्या रंगाचा आपण कपडा घेतलेला आहे तर त्यामध्ये हे जे पान आहे तर त्याची गुंडाळी करायची आहे आणि यामध्ये तुम्हाला हे पान बांधायचं आहे, म्हणजेच ह्याची छोटीशी पोटली करायची आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही ज्या ठिकाणाहून हे जे पान आणलेलं आहे म्हणजे म्हणजेच उंबराच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला या झाडाला प्रार्थना करायची आहे, जे तुम्ही काही समस्या अडचणी या पानामध्ये लिहिलेल्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी. आणि या उंबराच्या झाडाखाली झाडाच्या मुळाशी तुम्हाला हे जे पोटली केलेले आहे पान बांधलेलं तर ते तिथली माती थोडीशी खणायची आहे आणि त्या मातीमध्ये तुम्हाला ही पोटली पुरून टाकायची आहे. आता मी तुम्हाला हा जो उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्ही गुरुपौर्णिमेला करू शकता किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला केला तरी देखील चालेल किंवा शक्य झालं नाही तरी तुम्ही कोणत्याही गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. त्यानंतर ही जी आपण पोटली केलेली आहे ज्यामध्ये उंबराचं पान ठेवलेलं आहे तर ती पोटली आपल्याला या उंबराच्या झाडाच्या मुळाशी एक अगदी छोटासा खड्डा खणायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही पुरून टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला माती घालून हा व्यवस्थित झाकून टाकायचा आहे खड्डा. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवा करायची आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही दर महिन्याला पौर्णिमा तिथी येत असते तर त्या पौर्णिमे तिथीला करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारी देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठं संकट, विघ्न, अडचण, बाधा असेल तरी देखील ते दूर करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावर, घरावर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद नेहमी राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.